विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय. वासुदेव हरी श्री गुरुदेव दत्त. ईश्वर स्वरूप भाविक हो, देवाला नटधारी म्हटलेला आहे. तो कोणतेही रूप धारण करू शकतो. जसं की अर्जुन आणि भगवान श्रीकृष्ण बागेत गेले. बागेत गेल्यानंतर अर्जुनाला असं वाटलं, त्या बागेतलं सगळं वातावरण पाहिल्यानंतर अर्जुनाला असं वाटलं की इथे आपल्यासोबत भगवान श्रीकृष्ण नको होता, इथं आपल्यासोबत आपली धर्मपत्नी सुभद्रा हवी होती. अर्जुनाच्या मनात आलं आणि देवाने ते जाणलं. देवाला कळतं. देव रथाच्या खाली उतरला आणि अर्जुनाला म्हटला, थांब हा, मी आत्ता इथून आलो. आणि भगवान परमात्मा असं एक साधारणपणे काय अंतर चालून गेला. तिकडे एक भलं मोठं झाड होतं, त्या झाडाच्या पाठीमागे गेला आणि झाडाच्या पाठीमागे जाऊन त्याने हुबेहूब सुभद्रेचं रूप धारण केलं. आणि सुभद्रेचं रूप धारण करून भगवान परमात्मा रथात बसलेल्या अर्जुनाच्या जवळ आला. अर्जुनाच्या डोक्यात तोच विचार घोळत होता सारखा, इथं सुभद्रा पाहिजे होती, ते सुभद्रा पाहिजे होती, ते सुभद्रा पाहिजे होती. आणि सुभद्रेला पाहिल्यानंतर अर्जुनाला आनंद झाला की अर्जुनाचा आनंद गगनात मावत नव्हता. अर्जुन बोलू लागला, सुभद्रे अगं तुझीच आठवण मला येत होती, तुझी आठवण आली आणि तू लगेच येथे बागेमध्ये. अगं सुभद्रे तू ग कशी काय आली? तेव्हा सुभद्रा म्हणली, तुमने पुकारा और हम चले. म्हणजे ती नाही म्हटली बरं का, मी बोलतोय. हा, तुम्ही बोलवलं आणि मी आले. आणि मग अर्जुन आणि सुभद्रा त्या बागेमध्ये आपल्या प्रेम संवादामध्ये मशगूल झाले. साधारणपणे 2-2.5 तास झाले आणि 2-2.5 तासानंतर अर्जुनाच्या लक्षात आलं की आपण इथे एकटे आलेलो नाही आहोत, आपण इथे भगवान श्रीकृष्णासोबत आलेलो आहोत. असंच असतं मायबापांनो, प्रेमाचा आवेग कमी झाला की मग आपल्याला देव आठवतो. हा, प्रपंचातला आवेग म्हणजे प्रपंचातलं प्रेम हे कमी होणार असतं आणि परमार्थातलं प्रेम हे वाढणार असतं. प्रेमाचा आवेग कमी झाला, 2-2.5 तासामध्ये पती पत्नीच्या प्रेमाचा आवेग कमी झाला आणि मग अर्जुनाला आठवलं की आपण इथे एकटे आलेलो नाहीयेत, आपण इथे भगवान श्रीकृष्णासोबत आलेलो आहोत. आणि मग अर्जुन सुभद्रेला म्हणतोय, सुभद्रे पटकन जा बरं, मी इथे एकटा आलेलो नाहीये, मी भगवान श्रीकृष्णासोबत आलोय. तो आत्ता येतो म्हणून गेलाय, 2-2.5 तास झालं तो आला नाही, बरं झालं आपली भेट झाली, पण तो आता केव्हाही येऊ शकतो, कोणत्याही क्षणाला येऊ शकतो. आणि जर तो आला आणि त्यांनी तुला आणि मला इथे पाहिलं तर तो रागवेल, रुसेल, आपल्यावर नाराज होईल, तू जा बरं पटकन. सुभद्रा मनातल्या मनात म्हणतीये, मी गेल्याशिवाय तो येईलच कसा. आलं ना तुमच्या लक्षात, मी गेल्याशिवाय तो येईलच कसा. सुभद्रा देखील लगबग करू लागली आणि अर्जुनाला म्हटली, अहो ऐका ना. अर्जुन बोलला, बोल बोल पटकन बोल. अहो आपण इतक्या सुंदर बागेमध्ये भेटलो, मग आपल्या भेटीची आठवण म्हणून तुम्ही काहीतरी वस्तू द्या ना मला. अर्जुनाने लगबगीने आपल्या बोटातली अंगठी काढली आणि सुभद्रेच्या बोटात घातली आणि सुभद्रा निघून गेली, म्हणजे देव निघून गेला. त्याच झाडाच्या पाठीमागे गेला आणि परत भगवान श्रीकृष्णाचं रूप घेतलं, मूळ रूपामध्ये आला आणि रथाजवळ येऊन रथात बसून अर्जुनाला घेऊन चालला. आता भगवान परमात्मा रथ चालवतोय, अर्जुन पाठीमागे बसलाय. अर्जुन आनंदात आहे की बागेत गेलो आणि बागेत गेल्यानंतर आपल्याला आपली सुभद्रा भेटली. अर्जुन आनंदात आहे, त्या विचारात आहे, आनंदमयी विचारात आहे. आणि देवाला असं वाटतंय की आपण सुभद्रा बनून आल्यानंतर अर्जुनाने आपल्या बोटात जी अंगठी घातली ना, ती अंगठी त्याला दिसली पाहिजे. अर्थात भगवान परमात्मा रथ चालवत होता, भगवंताच्या हातात चाबूक होता. भगवंत काय करायचे, तो चाबूक मुद्दामून असा करायचे, मुद्दामून असा करायचे, मुद्दामून असा करायचे की अर्जुनाचं लक्ष आपल्या बोटातल्या अंगठीवर जाईल. आणि देवाच्या जे मनात होतं तेच घडलं. अर्जुनाचं लक्ष देवाच्या बोटातल्या अंगठीवर गेलं. अर्जुनाने देवाच्या बोटातल्या अंगठी पाहिली आणि अर्जुन मनातल्या मनात बोलतोय, अरे देवाच्या बोटात अंगठी आहे, ही अंगठी तर आपली आहे आणि ही अंगठी तर आपण सुभद्रेच्या बोटात घातली होती. सुभद्रेच्या बोटातली अंगठी देवाच्या बोटात कशी गेली? चुकीच्या ठिकाणी मिस कॉल गेलाच कसा काय म्हटला, जरा गडबड गोंधळला. आणि मग अर्जुन म्हणतोय आपण धाडस करून विचारलं पाहिजे. अर्जुनाने भगवंताला विचारलं, म्हटले भगवंता तुझ्या बोटात जी अंगठी आहे ती अंगठी तर माझी अंगठी आहे, मी सुभद्रेच्या बोटात घातली होती, तुझ्या बोटात कशी काय आली? तेव्हा भगवंताने स्मित हास्य केलं आणि भगवंत म्हणतायत, अर्जुना गेली 2 तास जिच्या गळ्यामध्ये हात घालून गुलुगुलू गप्पा मारत होता ना, ती सुभद्राच मी होतो. अर्जुन अतिशय लाजला. माझी गोष्ट संपली. ह्याच्यातला विनोदाचा भाग जर सोडला तर मला एवढंच सांगायचंय, भगवंत ज्या भक्ताला आपलंसं करतो त्या भक्तांसाठी भगवंत काहीही करायला तयार असतो. भगवान परमात्मा ज्यांचा अंगीकार करतो त्या भक्तांसाठी भगवान परमात्मा सर्व काही करायला तयार असतो. खरं तर मायबापांनो मला सांगा ना, म्हणजे आपण देवाच्या दारात गेल्यानंतर आपल्याला बरं वाटतं. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, देवाच्या दारात बरं वाटतं का घराच्या दारात बरं वाटतं? तुम्ही साहजिकपणे ऐकता ऐकता बोलाल की महाराज आम्हाला देवाच्या दारात बरं वाटतं. आता मला सांगा, तुम्ही देवाच्या दारात बरं वाटतं म्हणून देवाच्या दारात गेल्यानंतर परत घराच्या दारात जातच नाही का? आम्हाला कितीही देवाच्या दारात बरं वाटलं तरी आम्हाला घराच्या दारात जावंच लागतं. मग आपल्याला काय करायचंय, देवाच्या दारात गेल्यानंतर जसं समाधान वाटतं ना, तसं घराच्या दारातही समाधान वाटलं पाहिजे.
पण मग आपण काय केलं पाहिजे? घराच्या दाराला देवाचं दार बनवलं पाहिजे. आणि मग घराच्या दाराला देवाचं दार बनवायचं असेल तर काय केलं पाहिजे? माऊली म्हणतात हरिपाठामध्ये, आसोनी संसारी जिव्हे वेगू करी वेदशास्त्र उभारी भाय्या सदा. संसारात राहून तुम्ही तुमच्या जिभेला भगवंताच्या नामाचा वेग द्या. मग काय होईल? ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा द्वारकेचा राणा पांडव घरी. मग काय, द्वारकेचा राणा जसा पांडवांच्या घरी होता तसं तो तुमच्याही घरी होईल. म्हणजे अर्थात तो तुमचाही अंगीकार करेल, पण आपण अगोदर नामधारक झालं पाहिजे. म्हणून नामधारक होणं अत्यंत गरजेचं आहे की जसे पांडव झाले होते आणि त्या पांडवांना अंगीकृत भक्त म्हटलेलं आहे. भक्तांचा पुढचा प्रकार आहे पुरस्कृत भक्त. पुरस्कृत भक्त म्हणजे काय, तर भगवंताबरोबर अनेकांनी वैर केलं, भगवंताने त्यांना मारलं, नुसतं मारलं नाही तर त्यांना मोक्ष दिला. शिशुपाल, कंस, पुतना, अनेक भक्तांची मोठी रांग आहे की भगवंताने यांना मारलं पण नुसतं मारलं नाही तर मोक्ष देऊन पुरस्कृत केलं. भक्तांचा चौथा प्रकार आहे तो अधिकृत भक्तांचा. अधिकृत म्हणजे काय, तर भगवंताचा ज्या भक्तांवर अधिकार असतो त्याला अधिकृत भक्त म्हटलेलं आहे. जरा मी उलट करतो, भगवंताचा भक्तावर अधिकार याही पेक्षा भक्ताचा भगवंतावर जिथे अधिकार असतो त्याला अधिकृत भक्त म्हणतात. आणि शांतिब्रह्म एकनाथ महाराज हे अधिकृत भक्त आहेत. कसे अधिकृत भक्त आहेत हे आपण पाहूयात. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा.